नमस्कार मित्रांनो, Exam Point या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग बघूया रेल्वे भरती संदर्भातील काही महत्त्वाचे प्रश्न. त्यामध्ये सायन्स विषयातील लेसन नंबर 3 जेनेटिक्स म्हणजेच अनुवांशिकता हा चॅप्टर आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. तर बघा, पहिला प्रश्न असा आहे की अनुवांशिकता शास्त्राचे जनक कोण होते? ज्यांनी अनुवांशिकता रिसर्च केली हे सायंटिस्ट कोण होते? तर बघा, A Lamarck, B Darwin, C Mendel आणि डी खुराना. तर यामधील बरोबर उत्तर आहे सी मेंडेल हे अनुवांशिकता शास्त्राचे जनक होते. त्यानंतर आहे अनुवांशिकताची एकके काय आहेत? बघा, तर गुणसूत्र, रायबोझोम, जनुक आणि लायझोझोम. तर यामध्ये अनुवांशिकताची एकके हे जनुक असे असतात. त्यानंतर आहे जनुक म्हणजे काय? तर बघा, यकृताचा एक भाग असतो, RNAचा एक भाग असतो किंवा क्रोमोझोमचा एक भाग असतो किंवा DNAचा एक भाग असतो. तर जनुक हे DNAचा एक भाग असतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी असतात त्या पेशींच्या अंदर DNA आणि RNA असतं आणि DNAमुळेच आपल्याला अनुवांशिकता प्राप्त होत असते. तर जी अनुवांशिकता म्हणजे सपोज आपल्या फॅमिलीमध्ये आपल्या पॅरेंट्सला एखादा आजार असेल तर तो आजारसुद्धा अनुवांशिकतेने आपल्याला होण्याचे चान्सेस असतात. किंवा आपले दिसणे, आपले राहणे, आपली उंची ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आईवडिलांशी तसेच आपल्या आजी आजोबांशी मॅच करत असतात. म्हणजेच हे आपल्या शरीरामध्ये DNA through आलेले असते आणि यालाच आपण अनुवांशिकता असे म्हणत असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रयोगशाळेत जनुकांचे संश्लेषण करणारे पहिले शास्त्रज्ञ कोण आहेत? ज्यांनी प्रयोगशाळेमध्ये जनुकांचे संश्लेषण केले होते असे पहिले शास्त्रज्ञ. तर मेंडेल, डॉर्विन, वॉटसन आणि खुराना. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे खुराना हे प्रयोगशाळेमध्ये जनुकांचे संश्लेषण करणारे पहिले शास्त्रज्ञ होते. त्यानंतर आहे पेशीमध्ये आढळणारे अनुवांशिक घटक कोणते असतात? बघा, पेशीमध्ये आढळणारे, प्रत्येक पेशीमध्ये DNA RNA present असतो, आताच मी सांगितलं होतं. तर बघा, DNA, RNA, प्रथिने आणि कार्बोहायड्रेट. तर याचे बरोबर उत्तर आहे DNA. अनुवांशिक घटक हा DNAच आहे. त्यानंतर आहे DNAचे डबल हेलिक्स मॉडेल कोणी दिले? DNAचे डबल हेलिक्स मॉडेल असतात, त्यामध्ये ग्लायटोसिन, थायमिन, सायटोसिन हे प्रेझेंट असतात. तसेच हायड्रोजन, नायट्रोजनसुद्धा आपल्या DNAमध्ये प्रेझेंट असतो. तर लिवेनहोक, साल्क, वॉटसन आणि क्रिक किंवा डाल्टन, तर यापैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी DNAचे डबल हेलिक्स मॉडेल दिले? तर त्याचे बरोबर उत्तर आहे वॉटसन आणि क्रिक ह्या दोन्ही सायंटिस्टने DNAचे डबल हेलिक्स मॉडेल काढले होते. त्यानंतर आहे, खालीलपैकी कोणता रोग अनुवांशिक आहे? अनुवांशिक म्हणजे आपल्या पॅरेंट्सकडून किंवा आजी आजोबांकडून आपल्याला आलेला हा आजार असतो, त्यालाच अनुवांशिक आजारसुद्धा म्हटले जाते. तर बघा, होमोफिलिया, क्षयरोग, कर्करोग, आमांश. तर बरोबर उत्तर आहे होमोफिलिया. त्यानंतर आहे, DNA fingerprinting तंत्राचा वापर कशाचा शोध घेण्यासाठी केला जातो? बघा, आजकाल कोणाला जर की एखादा चोर जर आपल्याला पकडायचा आहे किंवा कोणी गुन्हेगार आहे त्याला आपण जर पकडायचं असेल तर त्यांच्या फिंगरप्रिंट घेतल्या जातात. ओके, तर फिंगरप्रिंटचा वापर यासाठी सुद्धा केला जातो. त्यामध्ये आहे अल्झायमर रोग, विवादित अनुवंशशास्त्र, एड्स किंवा पिवळा ताप. तर बघा, बरोबर आहे विवादित अनुवंशशास्त्र. जर काही प्रॉब्लेम असेल किंवा एखाद्या माणसाचा शोध घ्यायचा असेल तर त्यासाठी आपण फिंगरप्रिंटचा वापर करू शकतो. त्यानंतर आहे, अनुवंशशास्त्र म्हणजे खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा अभ्यास आहे? अनुवंशशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर मेंडेलचा नियमाचा किंवा अनुवांशिकता आणि विविधतेचा, DNA रचना किंवा उत्क्रांतीचा. तर अनुवंशशास्त्रामध्ये अनुवांशिकता आणि विविधता यांचा अभ्यास केला जातो. जनुकातील कशाला अनुक्रम बेस बदल म्हणतात? अनुक्रम बेस बदल जनुकामध्ये होत असतो तर तो कशाला म्हणतात? पुनरुत्पादन, क्लोनिंग, उत्परिवर्तन किंवा संयोजन. तर याला उत्परिवर्तन असे म्हणतात. जनुकातील जो अनुक्रम बेस बदल आहे त्याला उत्परिवर्तन असे म्हणतात. मेंडेलच्या नियमांना खालीलपैकी कोणता अपवाद आहे? बघा, मेंडेलचे काही नियम आहेत तर त्यामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर बघा, वर्चस्व, संबंध, स्वतंत्र वर्गीकरण किंवा गॅमेटची शुद्धता. तर त्यामध्ये संबंध, मेंडेलच्या नियमांमध्ये संबंध ह्या गोष्टी सांगितलेल्या नाही, तर वर्चस्व, स्वतंत्र वर्गीकरण आणि गॅमेटची शुद्धता ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत. त्यानंतर आहे, खालीलपैकी कोणी अनुवांशिकतेच्या विज्ञानाला अनुवांशिकता म्हटलेले आहे? तर कोणते सायंटिस्ट होते की त्यांनी अनुवांशिकतेच्या सायन्सला म्हणजेच विज्ञानाला अनुवांशिकता हा एक डेफिनेट वर्ड दिलेला आहे? तर बेटेसन, कॅरेन्स, मेंडेल किंवा मुलर. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे बेटेसन या सायंटिस्टने अनुवांशिकतेच्या विज्ञानाला अनुवांशिकता असे संबोधले. त्यानंतर आहे, खालीलपैकी कोणती जीवशास्त्राची शाखा वारशाच्या अभ्यासासाठी संबंधित आहे?
तर बघा, काही जीवशास्त्राच्या शाखा असतात वेगवेगळ्या, तर त्यामध्ये वारसाचा अभ्यास कोणत्या शाखेमध्ये केला जातो? तर शरीरक्रियाविज्ञान, जनुकशास्त्र, सायटोलॉजी किंवा उत्क्रांती. तर बघा, बरोबर उत्तर आहे जनुकशास्त्र. यामध्ये वारसा जो असतो याचा अभ्यास केला जातो. हरगोविंद खुराना यांना खालीलपैकी कोणत्या शोधासाठी सन्मानित करण्यात आले? तर नायट्रोजन बेसच्या संश्लेषणासाठी, जीन संश्लेषणासाठी, प्रथिने संश्लेषणासाठी किंवा यापैकी काहीही नाही. तर बघा, हरगोविंद खुराना यांना जे काही सन्मानित केले गेले ते जीवसंश्लेषणासाठी त्यांना एक सन्मान मिळाला. त्यानंतर मेंडेलच्या यशाचे मुख्य कारण खालीलपैकी कोणते होते? बघा, मेंडेलला काही यश मिळाले, त्यामध्ये काही कारणे होती महत्त्वाची. तर त्याने त्याच्या क्रॉसपूर्वी एकावेळी फक्त एकच गुण घेतला. त्याने संततीचे गुणात्मक विश्लेषण सादर केले. त्याने वंशावळीच्या नोंदी ठेवल्या. त्याने वाटाणा रोपांची निवड केली. तर मेंडेलनी वाटाण्यावर सुद्धा प्रयोग केला होता, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. त्यानंतर बघा, तर याचे बरोबर उत्तर आहे त्याने वाटाणा रोपांची निवड केली आणि त्यांनी आवर्त सारणी मांडली होती आणि त्या आवर्त सारणीमध्ये त्यांनी टेस्टिंग केले होते. दोन प्रकारचे रोपं घेतले होते आणि त्या दोन प्रकारच्या रोपांवर त्यांनी टेस्टिंग केली होती. काही लोक जे रोपं होते ते डॉर्फ होते, काही टॉल प्लांट होते. डॉर्फ म्हणजे छोटे प्लांट आणि काही मोठे प्लांट, या दोघांची टेस्टिंग करून त्यांनी त्या वाटाण्याचा एक नियम मांडला होता, त्याला आवर्त सारणीसुद्धा म्हटले गेले. त्यानंतर आहे खालीलपैकी मेंडेलने मांडलेले वारशाचे तीन महत्त्वाचे नियम एक संबंध स्थापित करतात. तर बघा, यामध्ये ती जीन जोडणी, वर्चस्व आणि पृथक्करण, पृथक्करण स्वतंत्र वर्गीकरण आणि जनुक जोडणी, जीन जोडणी गुणधर्म, पृथक्करण आणि स्वतंत्र वर्गीकरण, पृथक्करण स्वतंत्र वर्गीकरण आणि वर्चस्व आणि मंदता. तर बघा, यामध्ये पृथक्करण, स्वतंत्र वर्गीकरण आणि वर्चस्व आणि मंदता ह्या मेंडेलने मांडलेले वारशाचे नियम होते आणि या नियमानुसार त्यांनी काही गोष्टी स्थापित केल्या होत्या. त्यानंतर आहे ग्रेगर मेंडेल खालीलपैकी कोणते सिद्धांत मांडण्यासाठी प्रसिद्ध होते? तर अनुवांशिकतेचे नियम त्यांनी मांडले, अजित वैशिष्ट्यांचा वारसा, उत्परिवर्तन सिद्धांत किंवा पेशी सिद्धांत. तर ग्रेगर मेंडेल यांनी अनुवांशिकतेचे नियम मांडले. त्यांनी वाटाण्यावर प्रयोग करून त्यानुसार त्यांनी ठरवले की कोणत्या झाडामध्ये वाटाण्याच्या जे काही डॉर्फ प्लॅनेट आहे, टॉल प्लॅन्ट आहे, डॉर्फ प्लॅन्ट आहे, तर यांच्यामध्ये जे काही बदल आहे ते कसे घडतात, तर हे त्यांच्या अनुवांशिकतेनुसार घडतात. हे म्हणूनच त्यांनी अनुवांशिकतेचा एक सिद्धांत, नियम मांडला. खालीलपैकी मेंडेलने वाटाणा वनस्पती निवडल्या कारण, बघा त्यांनी वाटाण्याच्याच वनस्पती का बरं निवडल्या असतील? कारण ते सहज उपलब्ध होते, त्यांची वैशिष्ट्ये विरुद्ध होती, त्यांना आर्थिक महत्त्व जास्त होते की ते स्वस्त होते. तर बघा, त्यांचे वैशिष्ट्य हे विरुद्ध होते, कारण दोन प्रकारचे प्लांट त्यांनी घेतलेले होते, त्यामुळे त्यांचे वैशिष्ट्ये वेगवेगळी होती.
त्यानंतर आहे, 1959मध्ये DNA कृत्रिम संश्लेषण केल्याबद्दल खालीलपैकी कोणाला नोबेल पारितोषिक मिळाले? बघा, खुराना, निरेनबर्ग, ओचोआ, कॉर्नबर्ग. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे कॉर्नबर्ग यांना 1959मध्ये DNAचे कृत्रिम संश्लेषण केल्याबद्दल नोबेल पारितोषिक मिळाले होते. बार्बरा मॅक्लिटॉक खालीलपैकी कोणत्या वनस्पतींवरील कामासाठी प्रसिद्ध आहे? तर यामध्ये गहू, मका, तांदूळ आणि मटार. तर बरोबर उत्तर आहे मका. तर मका आणि मॅकक्लिंटॉक हे वनस्पतींवर कामासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर आहे, धन्यवाद मित्रांनो.